प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. माधवी डोकं धरून बसलेली असते. तितक्यात तिथे पुरुषोत्तम येतो आणि म्हणतो, ही घे कोरी कॉफी. माधवी म्हणते, नको नको, कोरी कॉफी काय, आपल्या घरात काय चाललंय मला कळतच नाहीये. म्हणजे कालपासून मी बघते ना गोष्टी काहीतरी विचित्रच होत आहेत. हळद लागल्यापासून मला काहीतरी विचित्रच वाटतंय. पुरुषोत्तम म्हणते, म्हणूनच तुला ब्लॅक कॉफी आणलेली आहे. पण अजूनही माधवीला काय झालं आठवतच नसतं. ती विचार करते, का माझं इतकं डोकं धरलेलं आहे. तितक्यात इकडे आता मुक्ता ज्या वेळेला तयार होण्यासाठी गेलेली असते तेवढ्यात आता सावनीचा फोन येतो. मिहिका तो फोन रिसीव्ह करते. त्यावेळेला सावनी म्हणते, मुक्ता कुठे आहे? यावरती मिहिका सांगते, ती जरा बिझी आहे, आम्हाला हॉलवरती लवकरात लवकर जायचं आहे ना, तुमचं काही महत्त्वाचं काम होतं का? यावरती सावनी म्हणते, हो माझं महत्त्वाचं काम आहे. मिहिका म्हणते, मी सांगते ताईला बाहेर आल्यावरती. सावनी फोन ठेवते आणि म्हणते, अच्छा म्हणजे इतक्या आतल्या गाठीची आहे तर ही, हिला अर्जंटमध्ये काम जायचं आहे का? लग्नाची खूप घाई लागले का हिला? आता हिच्या आधी मीच हॉलवरती पोचून तमाशा करते. पण सावनीला माहिती नसतं, नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. इकडे आता लग्नाला जायच्या ऐवजी, तयार होण्याच्या ऐवजी आता इकडे सागर सगळे डॉक्युमेंट्स काढून बसलेला असतो आणि त्याला लकी सांगत असतो, दादूस अरे लग्नाला जायचंय, वहिनी वाट पाहत असेल तिकडे. यावरती सागर म्हणतो, वहिनी कोण? लकी म्हणतो, असं काय करतोयस, थांब वहिनीला फोन करू का की तयार होत नाहीयेस म्हणून. असं म्हणत तो सागरला तयार करायला पाठवतो. इकडे मुक्ता खूप सुंदर तयार झालेली असते. त्यावेळेला आता माधवी येते आणि म्हणते, किती गोड दिसते ग ही, खूपच सुंदर दिसते, म्हणजे किती छान दिसते, कुणाची दृष्ट न लागो. असं म्हणत ती मुक्ताला काळा टीट लावते आणि म्हणते, ते सुलू आजीने दिलेला दागिना नाही का घातलास? ए मिहिका पहिलं काढते, सुलू आजीचा दागिना घाल बरं, तो घालणं महत्त्वाचं आहे. त्यावरती आता मात्र विषय निघतो की खरंच आईला आपल्या मुलीला दागिन्यांनी नटवायची किती हौस असते. एकमेव अशीच जेव्हा मुलगी जन्माला येते ना तेव्हा आईला माहिती असतं की माझे सगळे दागिने हिलाच जाणार आहेत. त्यावरती माधवी म्हणते, दागिन्यांचं काय, आपला सगळ्यात मौल्यवान दागिना ज्या वेळेला आई दुसऱ्याला देऊन टाकते तेव्हा तिच्या मनाला काय वाटतं ना हे महत्त्वाचं आहे. असं म्हणत ती आता मुक्ताकडे पाहते. मुक्ताच्या डोळ्यात अश्रू येतात, माधवीच्या डोळ्यात अश्रू येतात. तोपर्यंत इकडे आता सागर तयार झाला की नाही पाहण्यासाठी स्वाती आणि सगळे येतात, पण अजूनही सागर काही तयार नसतो. त्यावेळेला स्वाती सांगते, लकी अरे तो अजून तयार नाही झाला. लकी म्हणतो, ह्या फायली काढून बसल्यात. मग स्वाती त्याला उभं करते, त्याला आटपते, त्याला पारंपरिक कोळी वेश घालते आणि लग्नासाठी तयार करते. तोपर्यंत इकडे आता माधवी सांगत असते, मुक्ता आटप, आम्ही ना दूध आणि केळं हे पाठवलंय सागरकडे, त्याचं उष्ट केळं आलं की पटकन खाऊन घे. मिहिका म्हणते, इव उष्ट केळं काय? माधवी म्हणते, तू इव टिव करू नकोस हं, परंपरा असतात, रीतीभाती असतात, त्या पाळायला लागतात, तुझ्या लग्नात तुला पण पाळायला लागेल. असं म्हणत माधवी घाई घाई करत असते आणि आता मुक्ताला तयार व्हायला सांगून ती बाहेर पडते. तोपर्यंत मुलाकडची वरात निघालेलीच असते. मुलाकडची वरात म्हणजे कोळी वरात, दणक्यात वरात निघते आणि मस्त डीजे बीजे लावत नाचत ते बाहेर येत असतात.
तोपर्यंत मुक्ताच्या गळ्यामध्ये सुलू आजीचा हार घालत तिला मिहिका तयार करत असते आणि चल मुक्ता लवकर बाहेर ये असं म्हणत दोघीजणी बाहेर येतात. तोपर्यंत इकडे छानपैकी डान्स सुरू असतो, कोळी डीजे लावलेला असतो. मग माधवी म्हणते थांबा जरा, आणि मग छानपैकी सनई चौघडा लावत ती आता मुक्ताचं स्वागत करते. इकडे कोळीचा डीजे तर तिकडे ब्राह्मणी छानपैकी सनईचे सूर वाजत छान लग्नाची तयारी होत असते. एकमेकाच्या विरुद्ध असले तरी आता दोन टोकं एकमेकांच्या जवळ यायला निघालेले असतात. मग मात्र आता रीतीप्रमाणे इकडे सगळे विधी केले जातात. सागरचे औक्षण केलं जातं, त्याला टिळा लावला जातो आणि रीतीभातीप्रमाणे जे गुरुजी सांगत असतात ते सगळे विधी होत असतात. माधवी दोघांचं औक्षण करते, पाय धुते. पुरुषोत्तम आता सागरला नारळ देऊन त्याचं स्वागत करतो आणि त्याला माझ्या मुलीला नीट सांभाळा असं सांगतो. सागरसुद्धा आता हात त्यांचा धरतो आणि आत येतो. मग गुरुजी सांगतात की आता व्याह्यांची भेट झाली पाहिजे, व्याह्यांनी एकमेकांची ओळख करून द्या, एकमेकांना नारळ भेटवा आणि आता गळा भेट घ्या. मग पुरुषोत्तम म्हणतात मी पुरुषोत्तम गोखले, मुक्ताचे वडील. त्यावेळेला आता सागरचे वडील सुद्धा आपली ओळख करून देतात. गळा भेट झाल्यावरती आता मात्र व्याही भेट झाल्यावरती दोन्ही दोन्ही विहीणबाईंची भेट असते. मग गुरुजी सांगतात दोन्ही विहीणबाईंनी भेट करून घ्या. मग इंद्रा आणि आता माधवी या दोघी समोरासमोर येतात. इंद्रा म्हणते हो मी इंद्रा कोळी. त्यावरती माधवी म्हणते हो मी माधवी गो माधवी गोखले आणि ही गुळाची ढेप घेऊन आपलं पुढील सगळं जी नाती आहेत ती गोड होऊ दे, छोटीशीच गुळाची ढेप आणली. इंद्रा म्हणते हो लयच छोटी आहे. यावरती गुरुजी म्हणतात हो पण या ढेपीप्रमाणे तुमच्या सगळ्या आनंदामध्ये आता गोडवा येऊ दे असं म्हणत इंद्रा गळा भेट घेते. म्हणजे काय, माधवीला जवळजवळ चिरडूनच टाकते. माधवी आपला श्वास बाजूला करत किंवा श्वास रोखलेला दाबून धरत ती आता बाजूला होते. इंद्रा म्हणते हो तर माझे दागिने चुरगळले की. इंद्रा आपले कोळ्यांच्या पद्धतीत घासलेले घसघशीत दागिने अगदी सावरते आणि टिपिकल कोळी इंद्रा खूप छान दिसत असते. सगळं छानपैकी चालू असताना अचानक सागरला मागून आवाज येतो. सायली आणि अर्जुनची धमाकेदार एंट्री झालेली असते. अर्जुन म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन्स मित्रा. सागर म्हणतो तू आलास ना, खरंच मला खूप छान वाटलं. मग आता इकडे ओळख करून देत असताना सागर आता समोर असतो. अर्जुन म्हणतो ही माझी मिसेस सायली असं म्हणून दिल्यावरती त्यावरती सागर म्हणतो तुम्ही असं नका हा वहिनी समज करू की आम्ही दोघं जण मित्र आहोत म्हणून, आम्ही दोघं मित्र वगैरे नाही. सईच्या केस संदर्भात सगळ्यात पहिल्यांदा वकील म्हणून मी याला भेटायला गेलो होतो, पण त्यावेळेला याला काम होतं ना म्हणून यांनी मोहिते वकिलांचा मला नंबर दिला, अशी आमची ओळख झाली. त्यावरती सायली सांगत असते हो आणि तुमच्या मिसेसला मी ओळखते की तुमची मिसेस मुक्ता ही आमच्या आश्रमामध्ये मुलांची फ्री ट्रीटमेंट करून देते, म्हणजे त्या जितक्या सुंदर आहेत ना मनाने पण त्या तितक्याच सुंदर आहेत. अर्जुन म्हणतो wow such a nice gesture असं म्हणत आता मात्र सगळ्यांची ओळख वगैरे होते. तोपर्यंत इकडे मुक्ता तयार होत असते, तिला काही क्लिप सापडत नसते. मग माधवी म्हणते दोन मिनिटं थांब, मी पटकन क्लिप घेऊन येते. माधवी क्लिप आणायला निघते, तितक्यात तिकडे आता पाहता सायलीला माधवी म्हणते, सायली आलीस तू? मग मुक्ता उठते आणि म्हणते, सायली अगं खरंच आलीस? यावरती सायली म्हणते, हो तर अगं सागर सर आणि अर्जुन सर एकमेकांचे मित्र निघाले ना, त्यामुळे माझं येणं झालं. त्यावरती आता मात्र इकडे लगेचच मुक्ता म्हणते, काय तू अजूनही सर म्हणतेस? यावरती सायली लाजते आणि म्हणते, हो हो मी सरच म्हणते. आणि काय ग मुक्ता, इतकी कशी ग तू सुंदर दिसते आहेस, असं म्हणत ती मुक्ताचं कौतुक करते. मुक्ता म्हणते, आश्रमातील मुलं कशी आहेत? त्यावरती सायली म्हणते, हो सगळी मुलं छान आहेत, तुझी आठवण करतात, एकमेकांना धमकी देत असतात की रात्री ब्रश करून झोपा नाहीतर दात किडतील. हं, पण खरंच खूप छान झालं. आणि मुक्ता तू ना सईसाठी लग्न करतेस. आणि त्याच वेळेला सायलीच्या मनामध्ये विचार येतो की मुक्ता सईसाठी ज्याप्रमाणे लग्न करते त्याचप्रमाणे मी मधुभाऊंसाठी लग्न केलंय. आणि मनातल्या मनात ती आपलं लग्न मुक्तासोबत कंपेअर करत असते. दोघींचं लग्न ही जरी तडजोड असली तरी पुढे जाऊन दोघींनाही स्वर्गसुखाचा अनुभव येणार असतो. इकडे आता दोघं जण गप्पा मारत असताना अर्जुन म्हणतो, फायनली फायनली तू लग्नाचा निर्णय घेतलास हे बरं केलंस, पण खरं सांगू का, ज्या वेळेला मला समजलं होतं की सईने मुक्ताला या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व केलंय, म्हणजे मुक्ताने ठरवायचं आहे की तिची कस्टडी कुणाकडे आहे, त्यावेळेला खरं तर मी घाबरलो होतो, पण तू लग्नाचा निर्णय घेतलास ना हे योग्य केलंस, कारण त्याचमुळे तुझ्यासोबत सई राहणार आहे. त्यावरती सागर म्हणतो, खरंच आहे, अरे सई माझ्याकडे राहावी म्हणून काय नाही केलं मी. तोपर्यंत इकडे आता सायली सांगत असते, खरंच म्हणजे सईसाठी तू जरी लग्न केलं असलंस ना तरी मला खात्री आहे या नात्याचं चांगलंच काहीतरी परिणाम होईल आणि सई तुझ्यावरती इतकं प्रेम करते, तू तिला आईचं प्रेम नक्की देशील, तुमचं नातं खरंच खूप चांगलं फळेल, असं म्हणत मुक्ता आता इकडे बोलत असताना सायली तिला सांगत असते. तोपर्यंत इकडे मात्र सागर म्हणत असतो, माझं राहू दे रे, पण तुझं काय, प्रेम, आपुलकी, माया किंवा लग्न या कशावरतीही विश्वास नसलेला तू आज तुझ्या डोळ्यामध्ये मला ना सायलीबद्दल प्रेम दिसतंय अर्जुन, म्हणजे कसं काय हा बदल झाला? तुझ्या आयुष्यामध्ये तर प्रेमाला जागा नव्हती, तू नेहमी म्हणायचास की मला प्रेम याच्यावरती विश्वास नाहीये, मग आज असं काय घडलेलं आहे? यावरती अर्जुन म्हणतो, सगळं अनपेक्षित असतं रे, म्हणजे आपण एका वेगळ्या कारणासाठी काही करायला जातो पण त्यामधून आपल्या आयुष्यामध्ये जे बदल घडतात ना ते काहीतरी वेगळेच असतात, अनपेक्षितपणे बऱ्याच गोष्टी होतात, याचा तुला पण अनुभव येईल, तुझ्या पण आयुष्यामध्ये अनपेक्षितपणे बरंच काही घडेल. सागर म्हणतो, तू जे बाकी काही बोललास ना ते मला नाही कळलं, पण अनपेक्षित अनपेक्षित या शब्दाचा मला अर्थ कळलाय, कारण माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अनपेक्षित होत आहेत हे मात्र खरं, असं म्हणत सागर आणि अर्जुन हसत असतात, एकमेकांना टाळ्या देत असतात. तोपर्यंत सायली आणि आता इकडे मुक्ता या दोघी पण गप्पा मारत असतात. छान चौघांची मैफिल जमलेली असते आणि आजच्या दिवसाला, लग्नाच्या दिवसाला सायली आणि अर्जुनने येणं यामागे नियतीचा एक संकेत असतो. ज्या वेळेला सावनीची एंट्री होते त्याच वेळेला अर्जुन आणि सायली हे दोघं जण हे लग्न जुळवण्यासाठी जे एफर्ट्स करणार असतात त्यामुळे आता मालिका रंजक होत असते. इकडे लग्न सुरू होतं, लग्नाचे विधी पार पडतात, एकूण एक विधी होतात. आता फक्त एकमेकांच्या गळ्यामध्ये माळ घालणं बाकी असतं. हे सगळं होत असताना सावनीची धमाकेदार एंट्री होते आणि थांबा, हे लग्न नाही होऊ शकत, तुमची खूप मोठी फसवणूक झाली, या माणसाने तुमची फसवणूक केली, तुम्हाला फसवून हे लग्न करते, मी तुमचे डोळे उघडायला आले. मग मात्र माधवी येते आणि म्हणते, हे बघे आम्हाला सगळं माहिती आहे, त्याच्या पास्टबद्दल आम्हाला सगळं माहिती आहे, तू काही सांगायची गरज नाही आहे, सगळं माहिती आहे, तू इथून निघून जा. सावनी म्हणते, याने तुम्हाला फसवलंय, तुम्हाला काहीही सांगितलेलं नाहीये. यावरती सावनी पुढे सांगते, या माणसाचा अकरा वर्षाचा एक मुलगा आहे, माझ्या मुलाला आठ वर्षाचा असताना याने इतकं बेदम मारलं आणि त्याला बेशुद्ध केलं होतं, इतका निर्दयी माणूस आहे आणि या माणसासोबत तू लग्न करू नको मुक्ता, तुझी खूप मोठी फसवणूक होत आहे. असं म्हणत सावनीने खूप मोठा बॉम्ब फोडलेला असतो. याच्यामध्ये चुकी एकच झालेली असते की सागरने आपल्या पूर्वायुष्याबद्दल मुक्ताला सांगितलेलं नसतं. आधीपासून जर ही गोष्ट मुक्ताला माहिती असती तर आता सावनीची ही हिंमत नसती बोलायची. या सगळ्यामध्ये आता मुक्ताला सगळ्यात पहिले तर राग येतो, कारण आपल्यासोबत खोटं बोललं गेलंय. आणि मुक्ता मुक्ता तो मंडप सोडून जायला निघणार असते, पण त्याच वेळेला सायली आणि अर्जुन या दोघांचा निर्णायक आता मात्र निर्णय ठरत दोघंजण मुक्ता आणि अर्जुन आता दोघंजण बोलणार, सायली आणि मुक्ता बोलणार आणि ह्या लग्नाला पुन्हा एकदा छानपैकी आनंदाची झालर येत हे लग्न पूर्ण होणार आहे. आपल्याच मतावरती ठाम राहत मुक्ता हे लग्न करणार आणि सावनीचा डाव पूर्णपणे हाणून पाडणार. त्यामुळे इथून पुढे मालिका पाहायला फारच रंजक होणार.